नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. Vidhansabha निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक असतानाच आता पुन्हा एकदा राज्यात लहान लहान पक्ष एकत्रित येत तिसरी आघाडी स्थापन करण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीकडून लहान पक्षांना सन्मानजनक वागणूक न मिळाल्यानं हे लहान पक्ष Vidhansabha निवडणुकीपूर्वी नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. हे सर्व पक्ष एकत्रित येऊन राज्यात तिसरी आघाडी स्थापन करण्याच्या हालचाली त्यांनी सुरू केल्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवण्यात येत आहे. Vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर bacchukadu हे दिव्यांगांच्या मागणीवरून आक्रमक असून त्या मागण्या मान्य न झाल्यास bacchukadu स्वतंत्र विचार करण्याच्या तयारीत आहेत. bacchukadूंना माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या पक्षाचीही साथ मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आम्हाला शेतकरी, अपंग आणि मजुरांचे प्रश्न सरकारपुढे मांडायचे होते, परंतु सरकारला या विषयांवर चर्चा करण्यासाठी वेळ नाही, त्यामुळे आम्ही शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेत जाऊन निर्णय घेणार आहोत, असंही bacchukadu म्हणाले. मागील काही दिवसांपूर्वी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये भेट घेतली. त्यावेळी राज्यात तिसरी आघाडी स्थापन करण्यासंदर्भात चर्चा झाली. त्यावेळी त्यांनी राज्यात होणाऱ्या तिसऱ्या आघाडीत सहभागी होऊन महायुती आणि महाविकास आघाडीला पर्याय देणार असल्याचंही स्पष्ट केलंय. ही तिसरी आघाडी विधानसभेत राज्यातील भाजपा प्रणित महायुती आणि महाविकास आघाडीचं टेन्शन वाढवणार एवढं मात्र नक्की.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.